दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पंचवीस जून रोजी निफाड नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी पदाचा पदभार धीरज भामरे यांनी अधिकृतपणे स्वीकारला. पूर्वीचे मुख्याधिकारी अमोल चौधरी यांची बदली Nashik विभागीय आयुक्त कार्यालयात सहाय्यक गट ब आयुक्तालय या पदावर करण्यात आले. धीरज भामरे हे मूळचे घनसांगवी, जिल्हा जालना येथील असून निफाड नगरपंचायतीमध्ये मुख्याधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती झाली. या पदभार स्वीकार समारंभाप्रसंगी नगरपंचायत अध्यक्ष शारदाताई कापसे, विद्यमान मुख्याधिकारी अमोल चौधरी, कार्यालयीन अधीक्षक निलेश ठाकूर, बांधकाम अभियंता मयूर नवले, करनिरीक्षक शरद बोडके, लेखापाल शिंदे, लेखापरीक्षक ठाकरे, पाणीपुरवठा अभियंता मवाड तसेच नगरपंचायतीमधील विविध अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांमध्ये शरद काकुळते, रतन खालकर, राजू भवर, नरेश धाराव, नितीन तांबे, विपुल सेंद, बापू कुंभाडे, अनिल कुंदे यांचा समावेश होता. नवीन मुख्याधिकारी भामरे यांच्याकडून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सकारात्मक पावलं उचलली जातील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.